सांगली जिल्ह्यातील श्री क्षेत्र औदुंबर येथे संभाव्य पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेऊन एनडीआरएफतर्फे आपत्कालीन प्रशिक्षण आणि प्रत्यक्ष प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या सूचनेनुसार कृष्णा नदीच्या तीरावरील पूरप्रवण भागातील नागरिकांसाठी ही मोहीम राबवण्यात आली. एनडीआरएफ अधिकारी सुशांत कुमार सेठी आणि त्यांच्या चमूने नागरिकांना पूर परिस्थितीत स्वतःचा व कुटुंबाचा जीव वाचवण्याचे महत्त्व पटवून देत प्रभावी प्रात्यक्षिके सादर केली.
आणि हे आपल्याला कसं करता येतंय काय, हे आपल्याला पूर्ण दाखवतील. त्या पद्धतीनं आपण पण देखील हे बोट जोडण्याचं प्रशिक्षण ते देतील, त्या पद्धतीनं आपण प्रात्यक्षिक करणार आहोत. तर सर्वांनी लक्ष देऊन ऐका. तर आपलं स्वागत आहे, आपण माहिती करावी.
या मोहिमेत भिलवडी पोलीस निरीक्षक भगवान पालवे, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, महसूल, आरोग्य आणि ग्रामविकास विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांनी या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद दिला आहे आणि स्वयंरक्षणाच्या दृष्टीनं मूल्यवान प्रशिक्षण मिळवले. प्रतिनिधी सुधीर गोखले, Adhunik Kesari, सांगली.